आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
जयराम स्वामी वडगाव येथे हुतात्मा दिनानिमित्त हुतात्म्यांना अभिवादन. आज जयराम स्वामी वडगाव येथे हुतात्म्यांना अभिवादन करून स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करण्यात आला. भारतभूमीला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी लढ्यात बलिदान दिलेल्या सर्व क्रांतिकारकांना, स्वातंत्र्य सैनिकांना विनम्र अभिवादन केले गेले. 1942च्या लढ्यात जयराम स्वामी वडगाव येथून काही क्रांतिकारकांनी एकत्र येऊन वडूज मामलेदार कचेरीवर तिरंगा फडकवण्यासाठी विराट मोर्चा काढला. त्यावेळी महात्मा गांधी यांनी इंग्रजांना चले जाओचा नारा दिला होता. त्या आंदोलनाची पहिली ठिणगी ही वडूजमधून पडली. या मोर्चाला हिंसक वळण लागणार हे दिसताच मामलेदार यांनी गोळीबाराचा आदेश दिला व क्रांतिकारकांवर बेछूट गोळीबार करण्यात आला. त्यामध्ये खटाव तालुक्यातील पैलवान परशुराम श्रीपती घारगे, बलभीम हरी खटावकर, बाळकृष्ण दिगंबर खटावकर, आनंदा श्रीपती गायकवाड, सिद्धू भिवा पवार, किसन बाळा भोसले, खाशाबा मारुती शिंदे, रामचंद्र कृष्ण सुतार व श्रीरंग भाऊ शिंदे या 9 जणांना आपले प्राण गमवावे लागले. तो दिवस म्हणजे 9 सप्टेंबर हा दिवस हुतात्मा दिन म्हणून साजरा केला जातो. या सर्व हुतात्म्यांना अभिवादन व स्वातंत्र्य सैनिकांचा सन्मान करण्यासाठी ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांची सुविद्य पत्नी, भारतीय जनता पार्टी कार्यकारिणी सदस्या सौ सोनियाताई गोरे यांनी वडगाव येथे हुतात्मा स्मारकास आज क्रांतिकारकांना पुष्पचक्र अर्पण करून अभिवादन केले आणि ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी मंजूर केलेल्या मौजे वडगाव येथील हुतात्मा स्मारक सुशोभीकरण व वॉल कंपाऊंड बांधणे यासाठी 25 लाख रुपयांचा निधी दिला आहे. या विकास कामाचा भूमिपूजन सोहळाही सौ सोनियाताई गोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी सर्व पक्षाचे आमदार एकाच मंचावर दिसून आले. प्रामुख्याने सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे प्रमुख रणजित देशमुख, माजी सहकार मंत्री आमदार बाळासाहेब पाटील, जितेंद्र दादा पवार, कोरेगावचे आमदार महेश शिंदे, कराड उत्तरचे आमदार मनोज घोरपडे, भारतीय जनता पार्टी माजी जिल्हा अध्यक्ष धैर्यशील दादा कदम, हरिभक्तपरायण विठ्ठल महाराज, स्वातंत्र्य सैनिक संघटनेचे अध्यक्ष प्राध्यापक बंडा गोडसे सर, धनंजय चव्हाण, युवा नेते विक्रम बाबा कदम, युवा नेते विशाल बागल, माण विधानसभा निवडणूक प्रमुख सोमनाथ भोसले यांच्यासह अनेक मान्यवर, हुतात्म्याचे व स्वातंत्र्य सैनिकाचे उत्तराधिकारी आणि शालेय विद्यार्थी या सोहळ्यास उपस्थित होते.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.